नमस्कार मित्रांनो, मी मयुरी तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आठ मार्च अर्थात जागतिक महिला दिवस. अनेक कर्तव्य पार पाडत, आपली स्वप्न मागे सारत, सतत आपल्या नात्यांचा, माणसांचा विचार करते ती म्हणजे स्त्री. आणि आज त्याच निमित्ताने मी तुमच्यासाठी माझी एक स्वलिखित कविता घेऊन आली आहे, सर्व स्त्रियांसाठी. मनातलं जरा बोलावं. कधी कधी वाटतं असं मनातलं जरा बोलावं. कधी कधी वाटतं असं मनातलं जरा बोलावं. आला कंटाळा निवांत एकटं बसावं. खरंच होतीस का ग अशी तू, आता झालीस बघ कशी. खरंच होतीस का ग अशी तू, आता झालीस बघ कशी. सकाळी नऊ वाजता उठणारी आता सकाळी सहा वाजताच दिसते गॅसपाशी. आई वडील भाऊ बहीण यांच्यासोबत बसून खडखडून हसायची. आई वडील भाऊ बहीण यांच्यासोबत बसून खडखडून हसायची. आता मात्र एकटीच अबोल आणि शांत दिसायची. लहान मुलांसोबत खेळणं, गप्पा मारणं किती ग तुला आवडायचं. लहान मुलांसोबत खेळणं, गप्पा मारणं किती ग तुला आवडायचं. आता मात्र सर्व काही मनातल्या मनातच ठेवायचं. कधीतरी निवांत बसत जा, स्वतःसाठी जरा वेळ देत जा. कधीतरी निवांत बसत जा, स्वतःसाठी वेळ देत जा. कामाचा व्याप असला तरी मनातलं जरा बोलत जा. कामाचा व्याप असला तरी मनातलं जरा बोलत जा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कवितेला लाईक करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.